मित्रांनो, जय महाराष्ट्र. बातमी येते मुंबईतून. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या घडामोडी गेल्या 15 ते 20 दिवसांपासून आपला सर्वांना पाहायला मिळतात. त्याच्याच एक झलक सध्या पाहायला मिळते आहे. भाजपने आता आपलं रूप दाखवण्यास सुरुवात केली असून भाजपने सत्ता ताब्यात घेतल्यानंतर सगळ्याच सोबतच्या पक्षांना सर्वात मोठा धक्का देण्यास सुरुवात केली आहे. त्यामध्ये शिंदेगटाला पहिला धक्का देण्यास भाजपने सुरुवात केली आहे. ज्याची भीती शिंदेंना अगोदरच होती, तीच भीती आता त्यांच्यासमोर येऊन ठेपली असून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता भाजप आपलं नवीन रूप धारण करते. याच रूपाने उद्धव ठाकरेंना छळलं होतं, उद्धव ठाकरेंची शिवसेना चोरली होती, तेच रूप शिंदेंच्या विरोधात आता भाजपा अवलंबायला सुरुवात करते. मित्रांनो, यामुळे ही एकदाची आउटगोईंग सध्या शिंदेगटातून पुन्हा ठाकरेंच्या दिशेनं सुरुवात झाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामुळे शिंदे गट पूर्णपणे रिकामा होणार ही चर्चा होती. परंतु सध्या संजय राऊतांनी ह्या विधानाचा अर्थ काही महिन्यांपूर्वीच लावला होता, परंतु ते आता कुठेतरी सत्य होतंय. शिंदे गट होतोय रिकामा, आउटगोईंग सुरू, ठाकरेंसाठी इन्कमिंगचा पहिला मेळावा. मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणाला एक नवीन अभूतपूर्व रूप देणारी ही घटना काय होते आणि कोणकोणते नेते आहेत, काय आहेत नेत्यांची नावे, कसे होणार प्रवेश. महाराष्ट्रात दोन्ही बंधूंच्या उपस्थितीमध्ये अनेक नेत्यांचे पक्षप्रवेश मेळावे, राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी घडामोड. मित्रांनो, शिवसेना प्रमुखांचं नाव वापरून बाळासाहेबांची खरी शिवसेना आम्हीच आहे असे सांगणारे एकनाथ शिंदेंची शिवसेना आता मात्र मराठीच्या मुद्द्यांवरती खूप मोठ्या बॅकफुटवरती गेल्यामुळे मराठी जनतेने आता त्यांना राग अनावर झालाय. भाजपा मराठीच्या विरोधात मुंबईत कार्ड खेळत असताना शिंदेगट सध्या काय करतोय अशी विचारणा सध्या मुंबईतील नव्हे तर महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनता शिंदेच्या आमदारांना, मंत्र्यांना करू लागली आहे. त्यामुळेच ते आता खवळले असून आमदार चिडले आहेत, खवळले आहेत, आपल्याच नेत्यांवरती ते आता रागावले आहेत. आगामी काळामध्ये त्यांचाच राग संताप अनावर होऊन वेगवेगळ्या घडामोडी महाराष्ट्रात पक्षप्रवेशाच्या घडणार हे आता जवळजवळ निश्चित बनू लागलंय. भाजपा आपला नवीन चेहरा जो दिसतो तसा चेहरा भाजपाचा नाही आहे. आतमधून भाजपाचं रूप अतिशय वेगळं असून महाराष्ट्रावरती उत्तर भारतीय भाषा लादण्याचा कार्यक्रम भाजपने पद्धतशीरपणे केला होता. परंतु मराठी दोन बंधूंनी एकत्र येऊन महाराष्ट्राची ताकद काय आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न भाजपला केला, तेव्हा कुठे भाजपचा आगीचा तीळपापड झाला. मित्रांनो, त्यामुळेच राज ठाकरे आक्रमक झाल्यामुळे भाजपने आपला देखील बॅकफुटवर येण्याचा मार्ग रिकामा केला.
यावेळी दुसरी एक महत्त्वाची बातमी समोर येते, ते म्हणजे शिंदेगट गेल्या कित्येक वर्षांपासून भाजपवरती आणि राज ठाकरेंवरती अवलंबून होता. भाजपवरती अवलंबून राहण्याचं कारण एकच की सत्ता जवळ आहे. सत्ता जर गेली तर आपल्या जवळचे एकही आमदार, एकही मंत्री आपल्यासोबत राहणार नाही, हे भाजपला चांगलंच माहीत होतं. आणि राज ठाकरेंशी सलगी करण्याचा प्रयत्न म्हणजे राज ठाकरेंचं जे मतदान आहे ते उद्धव ठाकरेंच्या मतदानाशी मिळतं जुळतं आहे. ठाकरेंचा जो मतदार वर्ग आहे तो दोन्ही बंधूंचा सारखा असल्यामुळे राज ठाकरेंना जवळ केल्यामुळे आपल्याला मराठी मतांची बेरीज बरोबर लावता येईल हे शिंदेंनी ओळखलं होतं. म्हणून राज ठाकरेंशी मैत्री आणि उद्धव ठाकरेंची दुश्मनी ही पहिल्यापासूनची नीती शिंदे गटाने अवलंबली होती. परंतु दोन्ही बंधूंनी एकत्र येऊन सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वेगळा भूकंप घडवून आणल्यामुळे आगामी काळामध्ये त्यांच्याच नेत्यांना आता आपण इथे राहायचं की नाही हा मोठा प्रश्न पडलेला होता. मराठी अस्मिता गमावून बसल्यामुळे भाजपसोबत जाऊन आपण खूप मोठी चूक केली का, असा प्रश्न सध्या शिंदेगटातील काही नेत्यांना, मंत्र्यांना पडू लागला आहे. नगरसेवक तर आगामी काही दिवसामध्ये मुंबईत मोठी इन्कमिंग सुरू होऊन मोठे पक्षप्रवेश मेळावे मुंबईत होतील अशी सध्या गर्जना संजय राऊत यांनी व्यक्त केली. त्यामुळे मुंबईच नव्हे, नाशिक, संभाजीनगर, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, खुद्द शिंदेंच्या ठाण्यामध्ये दोन्ही बंधू पक्षप्रवेश मेळावे घेतील असाही इशारा संजय राऊत यांनी शिंदे गटाला दिला होता. आणि तशा प्रकारची बेरजेचं राजकारण सध्या पुढील काही दिवसामध्ये सुरू होईल असं देखील सांगितलं जात आहे. मित्रांनो, मोठमोठे प्रवेश व्हायला आता सुरुवात तर होईलच, मात्र महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावरती घेऊन जाण्यासाठी शिंदेगट रिकामा करावा लागेल असं सध्या संजय राऊत यांनी म्हटलंय. स्वतःहूनच नेते आमच्याशी संपर्क साधतायत, आमदार असतील, मंत्री असतील, ते देखील संपर्क साधायला लागल्यामुळे आगामी काळामध्ये शिंदेगट एका जागेवरती राहील का हे सांगणं अवघड आहे असं संजय राऊत यांनी म्हटलंय. कारण की तिकडे भाजपा 15 ते 17 नगरसेवकांना आपल्याकडे वळवण्याच्या तयारीमध्ये आहे. त्यातील एकाला उपमुख्यमंत्रीपद देण्याच्या तयारी देखील भाजपा आहे. मग आता शिंदेकडे कोण राहील का असा इशारा देखील संजय राऊतांनी काही दिवसांपूर्वी दिला होता आणि आता त्या गोष्टी आगामी काळात घडतीलच असं देखील त्यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, बहुतांश नेते उद्धव ठाकरेंकडे आणि काही नेते भाजपकडे जाऊन शिंदेगट रिकामा होण्यास सुरुवात होईल का, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.